माननीय अरुण भाऊ अडसळ यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक 6 जुलै रोजी 2025ला प्राथमिक आरोग्य केंद्र पापड येथे प्राध्यापक उद्धव पारवे यांच्या नेतृत्वामध्ये शिबिरांचे आयोजन करण्यात आले होते. माननीय अरुण भाऊ अडसळ यांचा वाढदिवस हा दिनांक 1 जुलै ते 7 जुलैपर्यंत मातृपितृ वंदन, वृक्ष दिवस व आरोग्य शिबिर तसेच विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप यांनी संपन्न होत आहे. सदर सप्त्याचे आयोजन प्राध्यापक विशाल मेश्राम, शुभम परडीकर, प्राध्यापक उद्धव पारवे यांनी आयोजित केले होते. आरोग्य शिबिर यशस्वी करण्याकरिता डॉक्टर पंजाबराव देशमुख रुग्णालय व अनुसंधान केंद्र अमरावती व विभागीय संदर्भ सेवा केंद्र डफरीन अमरावती यांच्या नेतृत्वामध्ये घेण्यात आले. सदर शिबिराकरिता सौ सोनाली देशमुख, शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष महाराष्ट्र राज्य तथा डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे फाउंडेशन महाराष्ट्र राज्य यांनी राबविले. सदर शिबिराकरिता प्राथमिक आरोग्य केंद्र येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर श्याम सोनवणे, ग्रामीण रुग्णालय नांदगाव खंडेश्वर येथील डॉक्टर भूषण पोद्दार, तेथील वैद्यकीय अधिकारी यांनी सदर शिबिराकरिता मदत केली. सदर शिबिराकरिता doctor Bhopade, doctor Shaori, doctor Arpit, doctor Suryavanshi, doctor Rajput, doctor Chote, doctor Gavai, doctor Akshay व इतर वैद्यकीय अधिकारी यांनी रुग्णांची यथोचित तपासणी केली. त्याकरिता प्राथमिक आरोग्य केंद्र पापड व नांदगाव खंडेश्वर येथील ग्रामीण रुग्णांच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सदर शिबिर यशस्वी करण्याकरिता संजय भाऊ भोयर, राजू गेडेकर, राजूभाऊ आंधळे, संजय गेडेकर, नानाभाऊ गेडेकर, पारस खिराडे, अमित बनसोड, राजू बलखंडे, सुनील किरमिले, संजय बडगते, सतीश किरमिले, शिवा कोरडे, अशोक कतले, रमेश गेडेकर, रणजित खंडाळकर यांनी प्रयत्न केले. सदर शिबिराचा लाभ पापड येथील शेकडो नागरिकांनी आरोग्य तपासणी करून लाभ घेतला.